एक विश्वास सगळ्या सहकाऱ्यांनी वर्तवलाय. काय वाटतंय तुम्हाला, आज मेळावा होतोय, काय भूमिका मांडतील भाऊसाहेब?
नाही, भाऊसाहेबांना आम्ही मागेही सांगितलंय की आता आम्ही अठ्ठावीस एकोणतीस वर्ष त्यांच्या बरोबर आहोत. त्या माणसाचं एक वैशिष्ट्य आहे की या माणसाने कधी नाट्य परिषदेच्या माध्यमातून आम्हाला कोणाला पक्ष कधी विचारलेला नाही. की म्हणजे आज जर परिषदेत गेलं ना तर आज परिषदेत जवळजवळ साठ टक्के लोक बीजेपीला बीजेपी बीजेपीशी संबंधित अशी लोक आहेत, पण त्यांनी कधी पक्ष विचारला नाही त्यांचा. उलट त्यांच्यावर जास्तीत जास्त भरोसा ठेवून कार्यक्रम आम्ही नाट्य परिषदेच्या माध्यमातून घेतले. आणि आज त्या माणसाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्हाला कधी त्यांनी आरेतुरे केलेलं नाही इतके वर्ष. की जी एक संस्कृती आहे, एक संस्कार आहेत त्यांचे, की ते मोठ्यांना कायम आदर करतात. मग आमचं कर्तृत्व त्यांच्यापेक्षा कदाचित खूप लहान आहे, पण त्यांनी वयाचा कायम आमच्यापाशी आदर केलाय. आणि आता नाट्य परिषदेच्या माध्यमातून आम्ही नाटक नाटकवाले ना, तर बाबा मला त्यातलं जास्त कळत नाही, या लोकांना कळतं. यांच्यावर संपूर्ण धुरा सांभाळून फक्त ते तुम्हाला तुम्ही नियोजन करा, बाकीचं मी सगळं बघतो.
खरं तर हा
अशा वृत्तीचा माणूस खरं म्हणजे मोरे साहेबांनी त्यांना पिंपरी चिंचवड शहराचं सांस्कृतिक मंत्री म्हणून असं डिक्लेअर केलं होतं. पण आता आमची इच्छा आहे की ते प्रत्यक्षात साकार व्हावं. कारण
खरं तर आपण पाहतोय मागील पंचवीस वर्षापासून भाऊसाहेब भोईर राजकारणात आहे या शहराच्या. कुठेतरी वारंवार भाऊसाहेब स्वतः खंत व्यक्त करतात की मला राजकारणात डावलण्यात आलं, मी वर आलो पण मला माझ्याच लोकांनी माझे पाय खेचले. पण आज त्यांनी निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण निवडणूक लढवणार, तिकीट भेटेल नाही भेटेल हा नंतरचा भाग. काय वाटतं तुम्हाला, भाऊसाहेब भोईर जर रिंगणात आले तर काय होईल?
निश्चितपणे भाऊसाहेबांचे संबंध नुसते त्यांच्या पक्षातच नाहीयेत, सगळ्या पक्षाशी त्यांचे संबंध आहेत. फक्त काय होतं, आतापर्यंत काही लोकांना पक्षाची इथिक्स सांभाळावे लागतात, त्यामुळे ते जाहीर व्यासपीठावर येऊन कोणी त्यांना हे करणार नाहीत. पण भाऊसाहेब जर अपक्ष उभे राहिले, भाऊसाहेब म्हणले माझा मोरे पक्ष आहे, क्रांतिकारकाचा पक्ष आहे माझा, या भावनेनं जर भाऊसाहेब चिंचवड विधानसभेला उभे राहिले ना तर निश्चितपणे मी तुम्हाला आज सांगतो, त्यांच्या पक्षातलेच काय सगळ्या पक्षातल्या लोकांशी त्यांचे संबंध अतिशय चांगले आहेत आणि ती लोक निश्चितपणे भाऊसाहेबांना मदत करणार. आणि आमची तर मनापासून इच्छा आहे, अठ्ठावीस वर्ष आम्ही बघतोय भाऊसाहेबांनी आता आमदार व्हावं.
ठीक, तर त्यांची देखील इच्छा आहे की भाऊसाहेब आमदार व्हावं. दादा, काय वाटतंय, अनेक वर्षांपासून तुम्ही भाऊसाहेबांना पाहताय, आज मेळावा होणार आहे, काय वाटतंय?
मला असं वाटतं मला असं वाटतं भाऊसाहेब भोईरांना मी बऱ्याच वर्षापासून ओळखतो. भाऊसाहेब भोईर काँग्रेसमध्ये असल्यापासून ओळखतो आणि तसं मी काँग्रेस पक्षाचा मानणारा एक कार्यकर्ता आहे. तर मला वाटतं भाऊसाहेब भोईरांचं कार्य फार मोठं आहे. त्यांचं रा- राजकीय कारकीर्द असेल, त्यांचे नाट्य नाट्य क्षेत्रामधील कार्य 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 असेल, तर भाऊसाहेबांचं कार्य उत्तम आहे. आणि भाऊसाहेब मला असं वाटतं की महा म्हणजे महाविकास आघाडीकडनं भाऊसाहेबांनी लढावं अशी माझी इच्छा आहे. आता ते अतिशय शेवटी भाऊसाहेबांची इच्छा असेल.
जो काही निर्णय असेल भाऊसाहेबांनी महाविकास आघाडीकडून लढावं असे आम्हाला वाटतं.
एकंदरीत भाऊसाहेबांचं काम कशा पद्धतीने, काय वाटतंय निवडणुकीत आल्यावर काय होईल पुढे?
भाऊसाहेब जर उभे राहिले महाविकास आघाडीकडून तर भाऊसाहेब नक्की विजयी होतील असं मला वाटतं. भाऊसाहेब भोईरांचं कार्य आम्ही जवळून बघितलंय. भाऊसाहेब मला नाही वाटत तसं ओळखत, पण मी त्यांना हा, ते ओळखतो त्यांना.
खरं तर प्रयत्न चालू आहेत महाविकास आघाडीकडनं, पण जर नाहीच झालं तरी अपक्ष उभं राहायची त्यांनी निर्धार केलेला आहे, काय वाटतं
भाऊ योग्य हा, योग्य निर्णय भाऊसाहेबांचा, योग्य निर्णय.
निवडून येतील भाऊसाहेब?
येतील लोक शंभर टक्के येतील.
आदर करतात, मग आमचं कर्तृत्व त्यांच्यापेक्षा कदाचित खूप लहान आहे, पण त्यांनी वयाचा कायम आमच्यापाशी आदर केलाय. आणि आता नाट्य परिषदेच्या माध्यमातून आम्ही नाटक नाटकवाले ना, तर बाबा मला त्यातलं जास्त कळत नाही, या लोकांना कळतं. यांच्यावर संपूर्ण धुरा सांभाळून फक्त ते तुम्हाला तुम्ही नियोजन करा, बाकीचं मी सगळं बघतो.
खरं तर
अशा वृत्तीचा माणूस खरं म्हणजे मोरे साहेबांनी त्यांना पिंपरी चिंचवड शहराचं सांस्कृतिक मंत्री म्हणून असं डिक्लेअर केलं होतं. पण आता आमची इच्छा आहे की ते प्रत्यक्षात साकार व्हावं. कारण
खरं तर आपण पाहतोय मागील पंचवीस वर्षापासून भाऊसाहेब भोईर राजकारणात आहे या शहराच्या. कुठेतरी वारंवार भाऊसाहेब स्वतः खंत व्यक्त करतात की मला राजकारणात डावलण्यात आलं, मी वर आलो पण मला माझ्याच लोकांनी माझे पाय खेचले. पण आज त्यांनी निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण निवडणूक लढवणार, तिकीट भेटेल नाही भेटेल हा नंतरचा भाग. काय वाटतं तुम्हाला भाऊसाहेब भोईर जर रिंगणात आले तर काय होईल?
निश्चितपणे भाऊसाहेबांचे संबंध नुसते त्यांच्या पक्षातच नाहीयेत, सगळ्या पक्षाशी त्यांचे संबंध आहेत. फक्त काय होतं, आतापर्यंत काही लोकांना पक्षाची इथिक्स सांभाळावे लागतात, त्यामुळे ते जाहीर व्यासपीठावर येऊन कोणी त्यांना हे करणार नाहीत. पण भाऊसाहेब जर अपक्ष उभे राहिले, भाऊसाहेब म्हणले माझा मोरे पक्ष आहे, क्रांतिकारकाचा पक्ष आहे माझा, या भावनेनं जर भाऊसाहेब चिंचवड विधानसभेला उभे राहिले ना, तर निश्चितपणे मी तुम्हाला आज सांगतो, त्यांच्या पक्षातलेच काय सगळ्या पक्षातल्या लोकांशी त्यांचे संबंध अतिशय चांगले आहेत आणि ती लोक निश्चितपणे भाऊसाहेबांना मदत करणार. आणि आमची तर मनापासून इच्छा आहे, अठ्ठावीस वर्ष आम्ही बघतोय भाऊसाहेबांनी आता आमदार व्हावं.
ठीक, तर त्यांची देखील इच्छा आहे की भाऊसाहेब आमदार व्हावं. दादा काय वाटतंय, अनेक वर्षांपासून तुम्ही भाऊसाहेबांना पाहताय, आज मेळावा होणार आहे, काय वाटतंय?
मला असं वाटतं मला असं वाटतं भाऊसाहेब भोईरांना मी बऱ्याच वर्षापासून ओळखतो. भाऊसाहेब भोईर काँग्रेसमध्ये असल्यापासून ओळखतो आणि तसं मी काँग्रेस पक्षाचा मानणारा एक कार्यकर्ता आहे. तर मला वाटतं भाऊसाहेब भोईरांचं कार्य फार मोठं आहे. त्यांचं रा- राजकीय कारकीर्द असेल, त्यांचे नाट्य नाट्य क्षेत्रामधील कार्य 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 असेल तर भाऊसाहेबांचं कार्य उत्तम आहे. आणि भाऊसाहेब मला असं वाटतं की महा म्हणजे महाविकास आघाडीकडनं भाऊसाहेबांनी लढावं अशी माझी इच्छा आहे. आता ते अत्यंत शेवटी भाऊसाहेबांची इच्छा असेल.
जो काही निर्णय असेल भाऊसाहेबांनी महाविकास आघाडीकडे लढावं असे आम्हाला वाटतं.
एकंदरीत भाऊसाहेबांचं काम कशा पद्धतीने, काय वाटतं निवडणुकीत आल्यावर काय होईल पुढे?
भाऊसाहेब जर उभे राहिले महाविकास आघाडीकडे तर भाऊसाहेब नक्की विजयी होतील असं मला वाटतं. कारण भाऊसाहेब अं, भोईरांचं कार्य आम्ही जवळून बघितलंय. भाऊसाहेब मला नाही वाटत तसं ओळखत, पण मी त्यांना हा, ते ओळखतो त्यांना.
खरं तर प्रयत्न चालू आहेत महाविकास आघाडीकडनं, पण जर नाहीच झालं तरी अपक्ष उभं राहायची अ, अ, त्यांनी निर्धार केलेला आहे, काय वाटतं?
योग्य आहे, हा, योग्य निर्णय भाऊसाहेबांचा.